Preview.
Korpana तालुक्यातील लोणी येथील एका मुलाने आपल्या वयोवृद्ध आई वडिलाला एका खोलीत बंद करून कुऱ्हाडीने वार केल्याची घटना दुपारी दोन वाजेच्या सुमारास घडली. उपचारासाठी वडिलांना सरकारी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून प्रकृती चिंताजनक आहे. सदर घटनेमुळे एकच खळबळ उडाली असून घटनेनंतर फरार आरोपीला अटक करण्यात आले. मनोज पांडुरंग सातपुते, वय पंचेचाळीस असे आरोपी मुलाचे नाव आहे. शेतीच्या ठेक्यातून मिळालेल्या पैशातून यांच्यात हा वाद झाला आणि या वादातून सदर घटना घडल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली आहे. मुलाने एका खोलीत आई आणि वडिलांना बंद केले आणि अत्यंत क्रूरतेने आईच्या डोक्यावर कुऱ्हाडीने चार आणि हातावर दोन वार करून आईला जागीच ठार केले. वडिलांच्या डोक्यावर दोन वार करून गंभीर जखमी केले व वहिनीच्या मागे धावला. मात्र ती एका खोलीत लपून अंदरून दरवाजा बंद केल्याने तिचा जीव वाचला. घटनेनंतर आरोपी मुलाने तेथून पळ काढला. मात्र पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील कारवाई सुरू आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.